पहिल्यातली इरली बंद झाली लोकांना. एवढं असं मोठं आहे, जवळपास माझ्या हाताच्या पंजा एवढं आहे फुलपाखरू हे. नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि आता आपण चाललेलो आहोत आमच्या येथील शेतामध्ये. यंदा कोकणामध्ये पावसाने कहर केला. आता तोंडाशी आलेला घास हिसकावण्याचा प्रयत्न केला. भात पावसामध्ये अक्षरशः चिखलात लोळलेत. निसर्गाबरोबर ताळमेळ बसवणं आणि आपल्याला हवं आहे ते साध्य करणं हे फक्त शेतकऱ्यालाच जमू शकतं. भात कापणीनंतर भात झोडला जातो, पण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पॉवर टिलरद्वारे भात मळणी कशी करतात ते आज आपण पाहणार आहोत.
आजच्या काळामध्ये मशिनी आहेत. ह्या मशिनींचा वापर करून शेंगदाणे म्हणा, सूर्यफूल म्हणा, हे त्या मशीनमध्ये टाकल्यानंतर तेल मिळवता येतं. पण पूर्वी तेल मिळवण्यासाठी घाण्याचा वापर केला जायचा आणि त्या घाण्याला बैल बांधून तो घाणा ओढण्याचं काम बैल करायचे. घाण्याभोवती गोल गोल फिरून झाल्यानंतर तेल मिळायचं. तसाच काहीसा हा प्रकार आहे, पण याच्यामध्ये आपल्याला तेल निघत नाही, तर भाताचे गोटे मिळणार. गोल पद्धतीने अशा प्रकारे गवताच्या पेंढ्या लावून त्यावरती पॉवर टिलर चालवला जातो आणि त्याच्यानंतर भाताचे गोटे आपसुकच रोपापासून वेगळे होतात.
गोल पद्धतीने मांडलेल्या ह्या भाताच्या पेंढ्या आता परतण्याचं काम चालू आहे. ह्या पेंढ्या परतल्यामुळे एखाद दुसरं जर भाताचं केसर जर मळायचं राहून गेलं असेल तर ते मळलं जाईल आणि भाताचा गोटा हा वेगळा होईल. आता प्रत्येक पेंढी ही विस्कटली जाते. त्याचं कारण असं आहे की जो मळलेला भात आहे आणि त्यातून निघालेला जो गोटा आहे तो अशी पेंढी विस्कटल्यामुळे जमिनीवर पडतो आणि राहिलेलं गवत वरती राहते आणि त्यावरून पुन्हा एकदा पॉवर ट्रेलर फिरवला जातो. समोरच दिसणाऱ्या हातातील काठीला कोकणामध्ये मडगुळ म्हणतात, काही ठिकाणी बडी म्हणतात. ह्या काठीला पुढे आडवे असे खुटीसारखे छोटेसे टोक असते, त्याच्या साहाय्याने असं गवत वरती उडवलं जातं, ज्यामुळे गवतामध्ये अडकलेले भाताचे गोटे हे खाली पडतात आणि गवत हे वेगळं होतं.
पॉवर ट्रिलरद्वारे केल्या जाणाऱ्या ह्या भात मळणीमुळे वेळ देखील वाचतोय आणि ताकद देखील, कारण भात झोडणी करताना गवताची एक एक पेंडी घेऊन ती ताकदीनिशी जोरात आपटावी लागते. त्यानंतर केसरातून भाताचे गोटे वेगळे होतात. ह्या प्रोसेसला भरपूर वेळ जातो, पण ह्या पॉवर ट्रिलरमुळे हे काम झटपट होतं.
पॅन्ट काढून टाकलंय, टोपी काढून टाकलोय.
अरे घरात स्वेटर घालून बसले आणि सांगतात आता थंडी नाही म्हणून.
पहिला सुरुवातीक लागली तर नंतर नाही.
हं?
झोपच लागला, डोक्यात दुखायला लागला.
थंडी कोणाक जाणवता माहिती हा?
हा?
पेपरवाल्याक, दूधवाल्याक थंडी विचारायची, तेका जाणवणार थंडी कशी आहे ती.
हा.
झोपच नाही बरोबर,
त्याशिवाय थंडी कोणाक जाणवणार नाही.
डोक्यात दुखायला लागला जाम. पीठ काढलं मग वाईट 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 करून उघड.
हे आहे भाताचं केसर. मळणीनंतर त्यावरती एकही भाताचा गोटा शिल्लक नाही. आणि हे आहे मळणीपूर्वीचं भाताचं केसर, ज्यावरती आपल्याला भाताचे गोटे दिसत आहेत. आणि हा आहे मळणीनंतरचा मिळालेला तांदळाचा गोटा, ज्याला गिरणीवर लावल्यानंतर त्यापासून आपल्याला तांदूळ मिळतो. लोकांनी अक्षरशः घरामध्ये भात सुकवला, मळून झालेला म्हणा किंवा झोडून झालेला भात, भाताचे गोटे अक्षरशः घरात सुकवले. आणि मला तरी वाटतं यंदा ज्यांची गुरं आहेत त्यांचे थोडे वांदेच आहेत, कारण गवत हे थोडा जास्त प्रमाणात कुसलं आहे. तसं बघायला गेलं तर वर्षाच्या बारा महिन्यात पावसाळा झाला आहे. आता मळणीनंतर निघालेलं गवत वेगळं करून भाताचा गोटा एकत्र करण्याचं काम चालू आहे.
दिवस मावळत होता आणि मी घरी आलो. घरी आल्यानंतर पाहतो तर कोकणातील जैवविविधतेतील एक सुंदर अशी गोष्ट पाहायला मिळाली, ती म्हणजे फुलपाखरू. अशा फुलपाखराच्या भारतामध्ये अनेक प्रजाती आहेत. त्यापैकी आशिया खंडात आढळणारी ही एक प्रजात. या प्रजातीचं नाव आहे the टेसर सिल्क मॉथ. या फुलपाखराचं खास वैशिष्ट्य असं की ह्या फुलपाखराच्या पंखावरती सुंदर काळे आणि मोठे असे ठिपके असतात, जे ह्याच्या शिकाऱ्यापासून ह्याला लांब ठेवतात. कारण ह्या पंखावरील ठिपक्यांमुळे एखाद्या प्राण्यांच्या डोळ्यांचा भास होतो आणि शिकारी ह्याच्यापासून लांब राहतो. आणि दुसरी सुंदर अशी गोष्ट म्हणजे या फुलपाखराचे पंख हे भले मोठे असतात, अगदी जवळपास माझ्या हाताएवढे. मंडळी, तुम्हाला हा आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.